तर आता गावोगाव अजित पवार फिरतायत, भावनिक आवाहन करतात की लोकसभेला साहेबांना दिला, आता मला द्या.
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच याचं उत्तर आहे. जर ही परिस्थिती ओढवत असेल तर मी जे विधान म्हणालो त्या पद्धतीनं चुकीला एक वेळ माफी होते, गद्दारीला क्षमा होत नाही. आणि इतक्या दिग्गज नेत्यांना जर गावोगावी फिरावं लागत असेल तर जनतेचा मूड काय? म्हणजे माननीय अजितदादा 30-35 वर्ष समाजकारणात राजकारणात असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे जनतेचा मूड काय हे त्यांना नक्कीच समजलं असणार आहे आणि म्हणून त्यांना गावोगावी जाऊन भावनिक आवाहन करावं लागत असेल. याचंच दुसरा अर्थ हा होतो की जनतेने ठरवलं आहे की महाविकास आघाडीच सत्तेत आणायची, पक्ष फोडणं, चिन्ह पळवणं याला थारा महाराष्ट्रात नाही.
किती आपल्या पक्षाचे किती आमदार निवडून येऊ शकतात राज्यात?
महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे किती जागा?
आ
आपल्या पक्षाचे किती आमदार राज्यात निवडून येऊ?
आम्ही 87 लढवतो, आमची तर इच्छा आहे 87 जिंकले पाहिजे.
पंढरपूर मतदारसंघ पवार साहेबांना मानणार आहे, पण मैत्रीपूर्ण लढत होते, मग हे कुठं ताळमेळ नसल्याचं द्योतक आहे काय?
मी तुम्हाला याचं सगळं उत्तर दिलेलं आहे की यामध्ये ही जी काही मैत्रीपूर्ण लढत झाली, ही का झाली, कशामुळे झाली, ही निवडणुकीनंतर एकदा अनिलदादांना विजयाचा गुलाल लागला की त्यानंतर त्यावर सविस्तर चर्चा करता येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.